Yavatmal मध्ये मुख्याध्यापिका असणाऱ्या पत्नीनं पतीची हत्या केली आहे. सततच्या वादामुळे मुख्याध्यापिकेने विष पाजून पतीला संपवलंय. हत्येनंतर विद्यार्थ्याच्या मदतीनं पतीनं पती पतीचा मृतदेह जंगलात जाळूनही टाकला. मात्र शर्टच्या बटनामुळे Yavatmal मधील या क्राईम मिस्ट्रीचा उलगडा पोलिसांनी केलाय. तर नेमकं काय घडलंय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. शंतनू देशमुख आणि निधी देशमुख Yavatmal मध्ये एकाच इंग्रजी शाळेत नोकरीला होते. शंतनू देशमुख शिक्षक तर पत्नी निधी देशमुख शाळेची मुख्याध्यापिका होती. शिक्षक पती पत्नींमध्ये नेहमीच वाद होत असत. Yavatmal मधील ही घटना आहे. सततच्या वादाला कंटाळून मुख्याध्यापिकेने नवऱ्याला संपवण्याचा निर्णय घेतला. मुख्याध्यापिका मुख्याध्यापक पत्नीनं इंटरनेटवर विषाच्या गोळ्या शोधल्या. तेरा मे रोजी आमटीत विषाच्या गोळ्या टाकून पत्नीनं पतीला संपवलं. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी कोचिंग क्लासेसच्या अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेतली. दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी मृतदेह साडीमध्ये गुंडाळला, वाहनातून नेऊन जंगलात फेकून दिला. जंगलात नेऊन विद्यार्थ्यांनी मृतदेह जाळूनही टाकला. मुख्याध्यापिका पतीच्या मोबाईलवरून मित्रांच्या मेसेजला उत्तर देत होती. एका मित्राला दिलेल्या उत्तरात भैया उल्लेखानं मित्राला संशय आला. अज्ञात मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांकडूनही दरम्यान शोध सुरू झाला होता. अर्धवट जळालेला शर्टवरून मित्रांनी मृतदेहाची ओळख पटवली.
निधी तिवारी, तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख, हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्याच्या त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्या अनु खून करून त्याचा मृतदेह विल्हा विल्हेवाट लावून तिने ठरवलं. आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर इसम, विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यांना अधिक विचारपूस केली, त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रम उलगडून दाखवला.